मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य मुंबई गोवा हायवेपासून फक्त तीन ते साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी सुंदर असं एक farmhouse या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या या farmhouse मध्ये तुम्हाला एक घर आणि एक विहीर मिळणार आहे. बाकी प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मोकळा पाहायला मिळणार आहे. पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण वाडी वस्तीजवळ मुंबई गोवा हायवेपासून साधारणतः फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती सुंदर अशी property या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला एक घर मिळणार आहे. वाडी वस्तीजवळ हा प्लॉट आहे. पूर्ण प्लॉट हा साडेतीन एकरचा या ठिकाणी प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण मातीचा मैदान असा प्लॉट आहे. काही भाग हा थोडा सरकता भाग या ठिकाणी आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये एक विहीर तुम्हाला मिळणार आहे, जिला भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. आजच्या आपल्या प्लॉटला लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. मित्रांनो, घराचा विचार केला तर घराचं थोडं काम या ठिकाणी करावं लागणार आहे. सध्या हे घर बंद स्वरूपात असल्यामुळे याचे पूर्ण दरवाजे खराब झाले आहेत. याचं पेंटिंग करायला लागेल, म्हणजे थोडा घराला खर्च हा करावा लागणार आहे. तसेच मित्रांनो, विहिरीला पाणी आहे. विहिरीच्या पाण्याचा वापर करून अंतर्गत तुम्ही या ठिकाणी पिकं ह्या प्लॉटमध्ये घेऊ शकता. तसेच आंबा, काजू यांची लागवड करून सुंदर अशी बाग या ठिकाणी फुलवू शकता. तुमचं सुंदर असं farmhouse या ठिकाणी तुम्ही कंप्लीट करू शकता. असा प्लॉट आहे. मुख्य वाडीच्या रस्त्याला या ठिकाणी प्लॉट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सध्या हा रस्ता कच्च्या स्वरूपाचा दिसला तरी तुम्हाला तो काही दिवसातच डांबरीकरण ह्याचं पूर्ण दिसणार आहे. पावसात हा रोड जांभ्या दगडाचा असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला रस्त्यावर चिखल दिसणार नाही. गाड्या ह्या पावसाळी आपल्या प्लॉटवर येत असतात आणि पुढे वाडी वस्ती या ठिकाणी जवळ आहे, यांना हा जाणारा रोड आहे आणि वाडी वस्ती पूर्ण गाव वस्तीमध्ये प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटजवळ एक शाळाही जवळपास तुम्हाला मिळणार आहे. तसेच बाजूला पूर्ण आंबा काजूच्या बागा तुम्हाला पाहायला मिळतील. समोरच तुम्हाला पन्नास मीटरच्या आतमध्ये या ठिकाणी वाडी वस्ती पाहायला मिळेल. सदरचा प्लॉट हा जे सी बीच्या सहाय्याने तुम्हाला क्लीन करावा लागेल. पूर्ण मातीचा प्लॉट आहे. समोर आपण ज्या ठिकाणी जात आहोत त्या ठिकाणी एक विहीर आहे. विहिरीला या ठिकाणी भरपूर बारमाही पाणी उपलब्ध आहे. सध्या ह्या ठिकाणी कुणाचा वावर नसल्यामुळे थोडी अडचण आहे. साफसफाई ही करावी लागणार आहे. मातीचा पूर्ण मातीचा प्लॉट आहे, ज्यामध्ये तुम्ही अंतर्गत पिकं ह्या ठिकाणी घेऊ शकता. ड्रॅगन फ्रूट्स असेल, तुम्हाला कलिंगड लागवड करायचं असेल तरीही तुम्ही ह्या प्लॉटमध्ये करू शकता. सुपीक माती आहे, चांगली माती आहे. लांजा तालुक्यात तुम्हाला मोठमोठ्या अशा आंबा काजूच्या बागा दिसतील.
मित्रांनो, ह्या लांजा तालुक्याच्या परिसरात तुम्हाला या ठिकाणी कलिंगड लागवड मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याच भागात हा आपला प्लॉट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच वाडी वस्तीजवळ आणि तुम्हाला अंतर्गत पिकांसाठी उपयुक्त असा प्लॉट या ठिकाणी मिळणार आहे. समोर तुम्हाला त्या ठिकाणी काजूच्या बागा आहेत. हा समोर जो रोड गेला तो वाडी वस्तीमध्ये गेलेला आहे. समोर ह्या वळणाच्या पुढच्या साईडलाच वाडी वस्ती चालू होती, तिथे घरं आहेत. तसेच मित्रांनो, पूर्ण मातीचा प्लॉट आहे आणि सपाट मैदान सुरुवातीला असणारा हा प्लॉट आहे. सुंदर याला लुक तुम्हाला द्यावं लागेल, थोडाफार खर्च होणार आहे, पण अतिशय सुंदर असं farmhouse निसर्गरम्य वातावरणात farmhouse हे तयार होऊ शकतं. रोडला मोठाच्या मोठा फ्रंटेज या ठिकाणी मिळणार आहे. टायटल क्लिअर आहे, रिसेल property आहे, मालक एकच आहे, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी आजची आपली पूर्ण shetjamin तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही या प्लॉटला भेट देऊ शकता. तसेच मित्रांनो, तुमच्या बजेटमध्ये बसणारी आजची आपली ही property मिळणार आहे. मित्रांनो, आजचा आपला हा प्लॉट तुम्ही पाहिलात तर मुंबई गोवा हायवेपासून काही मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच लांजा बाजारपेठ आजच्या आपल्या प्लॉटपासून फक्त पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजेच कनेक्टिव्हिटीही चांगली आहे. तुम्हाला या ठिकाणी राहता येईल असा हा प्लॉट आहे. वाडी वस्ती जवळ आहे, लाईट आहे, पाणी आहे, रस्ता आहे, घर आहे. घराला थोडंफार या ठिकाणी डागडुगी केली तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी कायमस्वरूपी राहू शकता. असं आजचं आपलं प्रपोजल आहे. तर नक्कीच याला तुम्ही भेट देऊ शकता. आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी तुम्ही या प्लॉटला व्हिजिट देऊ शकता. आजच्या आपल्या पूर्ण प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी आपल्याला अडतीस लाख रुपये सांगितले आहे. म्हणजेच सर्व प्रॉपर्टीची किंमत विहिरीसकट घरासकट या ठिकाणी अडतीस लाखाला तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर नक्कीच याला भेट देऊन तुम्ही प्लॉट पाहू शकता. तसेच पेपर व्हेरीफाय करून आवडल्यास तो परचेसही करू शकता. तसेच मित्रांनो, konkanighar चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, म्हणजेच त्यांनाही अशा नवनवीन property आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घर बसल्या पाहता येतील आणि त्यांना आवडल्यास ते आमच्याकडून व्हेरीफाय करून परचेसही करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी property घेऊन तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.